ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. तारदाळ येथे खासदार धैर्यशील मानेंच्या हस्ते रस्ता कामाचा शुभारंभ. हातकणंगले तालुक्यातील तारदाळ येथील मातंग समाज मंदिर परिसरात खासदार धैर्यशील माने यांच्या फंडातून मंजूर झालेल्या रस्ता काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ खासदार धैर्यशील माने यांच्या उपस्थितीत संपन्न झाला.
तारदाळ मातंग समाज मंदिर परिसरात खासदार धैर्यशील माने यांच्या फंडातून 9 लाख रुपये निधी रस्ता काँक्रिटीकरणासाठी मंजूर झालेला आहे. या कामाचा शुभारंभ बुधवारी दुपारी खासदार यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे, जयप्रकाश भगत, रणजित पवार, यासिन मुजावर, भीमराव वन्ने, अकबर करडी, चंद्रकांत तांबवे, नितीन खोचरे, सूर्यकांत जाधव, रमेश नर्मदे, जीवन माने, अण्णासो हिंगमिरे, सलीम पट्टेकरी यांच्यासह भागातील नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.